हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्तानं आमदार विक्रम पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं गेलंय. नगर तालुक्यातील शिराढोण तसेच श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी, भानगाव आणि श्रीगोंदा शहर येथे एकाच दिवशी हे उपक्रम पार पडले. या शिबिरांमध्ये नागरिक, कार्यकर्ते आणि तरुणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलाय.
देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांनी ज्या आम्हाला सूचना दिल्या त्यानुसार आम्ही हे प्रत्येक मंडलामध्ये रक्तदानाचं आम्ही शिबिर घेतलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचे जे नेतृत्व करतात देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांना रक्तदानाच्या माध्यमातून खऱ्या शुभेच्छा देण्याचं काम आम्ही ठरवलं होतं करायचं आणि आज त्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम घेतला. तालुक्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते साहेब उपस्थित राहिले, आमचे सगळे कार्यकर्ते आणि सगळे नेते इथे उपस्थित राहिले, त्यांचंही आम्ही आभार मानलेला आहे. आणि त्या माध्यमातून बरेच तरुण इथे जमलेत आणि ते रक्तदान करणार आहेत. आमचं ह्या पूर्ण मंडळाच्या वतीने दोनशेच्या ज्यापेक्षा जास्त रक्ताच्या बॅग उपलब्ध करून द्यायचे आमचा संकल्प आहे आणि त्यानुसार आम्ही हे प्रयत्न करत आहोत. आणि या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि रक्तदानाच्या माध्यमातून खरा त्यांना शुभेच्छा पोहोचतील याच्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
आज श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघामध्ये चार ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदानाचे शिबिर ठेवलेले आहेत. यामध्ये सकाळी सुरुवात आपण बेलवंडी गावामध्ये केलेली आहे. आता बेलवंडीमध्ये रक्तदानाचं शिबिर हे सुरू झालं आहे. त्याचबरोबर श्रीगोंदा शहरात सुद्धा रक्तदानाचं शिबिर हे चालू झालेलं आहे आणि भानगाव गावामध्ये हे तिसरं रक्तदान शिबिर हे श्रीगोंदा तालुक्यातलं आहे आणि चौथं आपल्या मतदारसंघातलं हे नगर तालुक्यातले जे दोन गट आहेत त्याचा एकत्रित शिराढोणला हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि प्रत्येक ठिकाणी रक्तदान करण्यासाठी सर्वसामान्य जनतेचा चांगला प्रतिसाद आहे आणि हा नाविन्यपूर्ण उपक्रम हा फक्त श्रीगोंदा तालुकाच नव्हे किंवा नगर तालुकाच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये घेण्यात आलेला आहे. आणि हे इनिशिएटिव्हमधनं म्हणजे महाराष्ट्र स्तरावरती जवळजवळ तेराशे मंडलामध्ये हे कार्यक्रम पार पडत आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येने रक्तदानाचा आम्हाला अपेक्षा आहे की मोठा त्या ठिकाणी रक्ताचा साठा हा वाढेल आणि ह्या दिवसामध्ये रक्तदान जे क रक्त जे कमी पडतं प ह्या ज्या ब्लड बँक्सला आहेत की रक्तपेढ्यांना, याचा तुटवडा आम्ही भरून काढण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. ते आमचा प्रयत्न काय झालं, मध्येच आत्ता दोन तीन मोठे रक्तदानाचे कार्यक्रम या तालुक्यामध्ये झालेले आहेत, त्यामुळे संध्याकाळपर्यंत अंदाज येईल, पण सरासरी प्रत्येक ठिकाणी एक शंभर ते दीडशे बॅग्स जमा होतील असं आमची अपेक्षा आहे. संदेश हाच आहे की आपण पुढे या, रक्तदान करा, कारण की शेवटी कसं असतं, दान केल्यानंतर जे काही पुण्य मिळतं आणि समाधान मिळतं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे या समाधानामध्ये पुण्यामध्ये आपण सहभागी व्हा. कळत न कळत आपल्यामुळे कोणाचा जर जीव वाचत असेल तर तो नक्कीच आपण पुढाकार घेतला पाहिजे. आमचा उद्दिष्ट आहे की या तालुक्यामध्ये आपल्याला एक सहाशे ते सातशे बॅग संपूर्ण जमा झाल्या पाहिजेत. आता संध्याकाळपर्यंत अंदाज येऊन जाईल त्याचा.
रक्तदान करून समाजाप्रती आपली बांधिलकी जपत सर्वांनी एक सामाजिक आदर्शही निर्माण केलाय. राज्यव्यापी सामाजिक उपक्रमामध्ये श्रीगोंदा आणि नगर तालुक्याच्या उत्स्फूर्त सहभागामुळे समाजमनात सकारात्मक संदेश गेला असून ही उपक्रमशीलता भावी पिढीसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.